नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण उभे आहोत ते ड्रॅगन फ्रूटच्या एका बागेमध्ये. ही बाग माझी नाही आहे, ही बाग आहे महेश काळदाते यांची, जे की आहे चिंचोली काळदात, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. मित्रांनो, आपण नारळाची सिरीज पूर्ण केली होती, त्या बाबतीत तुम्ही उत्तम प्रतिसाद दिलात, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आम्ही आता एक विचार केला आहे की वेगवेगळ्या फळबागांचं जे जे अनुभवी शेतकरी आहेत त्यांच्याही काही अनुभव आमच्या चॅनलवरती आम्ही शेअर करणार आहोत. म्हणजे कसं की एक्सपर्ट आणि अनुभव याच्यामध्ये एक फरक असतो की अनुभव शेतकऱ्यांचे जे प्लस मायनस म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह ह्या दोन्ही बाबी ते आपल्याला सांगत असतात. तर आम्ही त्या शेतकऱ्यांच्या बागेत जाऊन आम्ही त्यांच्या बाबतीत एक संपूर्ण माहिती, जसं की ड्रॅगन फ्रूट लावण्यापासून, जमीन निवडण्यापासून ते पूर्ण ड्रॅगन फ्रूटचं हार्वेस्टिंगपर्यंत संपूर्ण माहिती आम्ही त्यांच्याकडून घेणार आहोत. तर आपण त्यांच्याशी बोलू आणि समक्ष त्यांच्याकडनं ही माहिती घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
आता सर्वात पहिले तर आम्हाला हे सांगा की ड्रॅगन फ्रूट लावत असताना पहिली गोष्ट म्हणजे जमीन निवडायची.
हो.
त्या बाबतीत जमीन निवडत असताना काय विचार शेतकऱ्यांनी करायला पाहिजे, ह्या बाबतीत आम्हाला थोडीशी माहिती द्या.
जमीन ह्याला कोणची तिन्ही स्तराची जमते, खडकाळ जमते, काळी असली तरी जमते.
हां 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 हां.
काळी असली तर बेड जास्त जाड करायची.
अच्छा, बेड उंच करायचं.
फक्त पाणी पाऊस झाल्यानंतर महिना दीड महिना पाणी राहिलं नाही पाहिजे त्यात, म्हणजे फंगसचा वगैरे अटॅक होत नाही त्याला.
अच्छा, बरं. जमीन निवडताना कुठल्याही प्रतीची चालते.
आणि आणि निचरा असला तर योग्य, समजा योग्य निचऱ्याची.
उत्तम. हां, निचरा म्हणजे निचऱ्याची जमीन जी, हां, प्रत्येक फळबाग म्हणजे कुठली फळबाग असू द्या, उत्तम जमीन ही फक्त निचरा लवकर होणारी सर्वात आहे.
पाणी पाणी राहिलं नाही पाहिजे त्यात. कोणची फळबाग असू द्या, निचरा असली तर. हां.
तर याच्यानंतर मी तुम्हाला हे विचारत होतो, हे बेड तुम्ही आपण टाकलेले आहेत, तर हे बेड टाकत असताना तर काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा हे जे खांब आहेत हे खांब कधी रोवायला पाहिजेत, असं तुमचं म्हणणं आहे?
हम्म. जमीन आधी मग व्यवस्थित मशागत करून प्लेन जमीन करायची.
हां हां,
प्लेन जमीन केल्यानंतर 1.5-2 फूट पोल जमिनीच्या खाली घालायचा.
खाली घालायचं. हां हां
आणि मग बेड करताना एक बेडचा असा ट्रॅक्टरच्या साईडने असं बेड ही करायचे आणि खत टाकून घ्यायचे, शेणखत वगैरे.
हां हां. आधी बेड करण्याच्या आधी.
एक बेडचा हात झाला ना, शेणखत टाकायचं, परत दुसरा हात बेडचं टाकायचा.
हां हां,
मग शेणखत झाकल्या जातं आणि पाणी दिल्यानंतर मग ते जूनला लावलं तरी जमतं झाड.
दुसरा हात हां हां हां. लागवडीचा टाइम म्हणजे त्यांनी लगेच सांगितलं की लागवडीची वेळ ही जून महिन्याची असावी, कारण त्यानंतर एक पावसाळा असतो.
हम्म, हम्म. हो, आता बी जमतं, पण टेम्परेचर जास्त असतं, टेम्परेचर मग ते सनबर्निंगचं वगैरे प्रॉब्लेम होते रोपाला.
हां हां हां, बरोबर आहे. म्हणजे त्यावेळेत आपल्याकडे एक पावसाळा आणि त्यानंतर हिवाळा असे एक दोन ऋतू त्याच्यासोबत असतात.
हम्म. हम्म.
त्याने काय होतं की ह्या दोन ऋतूमध्ये 6 महिन्यांचा 8 महिन्यांचा काळ जातो, त्यामुळे ते सेट पूर्ण झाड होतंय आणि ऊन सहन करेन एवढी त्याची ताकद येते.
हो. हम्म. हं.
आता याच्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा सर्व शेतकऱ्याची एक कॉमन भावना आहे की फळबाग म्हटलं तर पाणी खूप लागतं. म्हणजे आमच्याकडे, मी ज्या भागात येतोय आष्टी तालुक्यातनं, आमच्याकडे पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे.
हम्म. हो हो. हम्म.
तुम्ही आमच्याकडे, यांनी आमच्या नारळाच्या बागेला भेट दिली होती आणि त्यावेळेस आमची एक ओळख झाली होती.
हो.
त्यानंतर आम्ही एक विचार केला की आम्ही यांच्याकडे यावं. तर मला सांगा, याचं पाण्याचं नियोजन काय आणि याला पाणी लागतं किती नेमकं, ह्याचं मला नक्की सांगा की याला किती पाणी लागेल समजा याला जगवण्यासाठी किंवा याला चांगलं पीक टिकवण्यासाठी.
हे फळच मुळात कॅक्टस निवडून व्हरायटीतलं, म्हणजे त्या जातीतलं आहे.
हा कॅक्टस फ्लॉवर घातला. हा बरोबर बरोबर बरोबर.
ह्याला असं निवडुंगाला आपल्याला कधी पाणी द्यावं लागतं का? कधीच नाही, कधी जळत नाही, तग धरून राहतं.
कधीच नाही, बिलकुल नाही, तरी ती तग धरून जिवंत आहे. <laughs> बरोबर बरोबर.
तसं डाळिंबाला तुम्हाला 1 एकराला पाणी लागतं, ह्या 4-5 एकर ड्रॅगन जगू शकतं.
लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे शेतकऱ्यांनो, यांचं म्हणणं ऐकलं की तुम्ही, जर 1 एकर डाळिंब तुम्ही सांभाळत असाल तर 5 एकर ड्रॅगन फ्रूट सांभाळू शकता. म्हणजे साधारणतः आपण विचार करू शकतो, मगा बोलता बोलता हे म्हणले होते की काही काही वर्ष असं झालं की त्यांना पूर्ण वर्षामध्ये 1 ते 2 पाणी द्यावं लागले.
हो हो
म्हणजे आता मी बोलत होतो त्यावेळेस ते म्हणाले की मागच्या वर्षी किंवा ह्या वर्षी तर असं होईल की फक्त वॉटर सोल्युबल खतं ज्यावेळेस त्यांना सोडायची त्याला,
हो, यंदा तर वॉटर सोल्युबल खतापुरतंच पाणी द्यावं लागलं, नाही तर गरजच नाही पडली. पाऊसच कंटिन्यू चालू होता यंदा.
ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे आपली एक सर्वसाधारण भावना आहे, म्हणजे माझ्या भागात तर आहेच की बाबा फळबाग म्हटलं पहिला विषय आहे तो पाण्याचा, पण पाणी नाही याचं बाकीचं नियोजन.
हम्म. हम्म. पाण्याचा.
आणि तुमचं हे फळबाग किती आहे सध्या?
हे आता 4, 4.5, 5 एकर झालेली आपली आणि 3 एकर लागवड चालू आहे.
5 एकर फळबाग. आणि सीताफळांची तुमची
सीताफळ 4 एकर आहे.
4 एकर सीताफळ आहे, 5 एकर ड्रॅगन फ्रूट, 9 एकराची शेती आहे.
हम्म. हम्म.
यांच्याकडे 1 एकराचा शेततलाव आहे. हा, बोलता बोलता बोल, 1 एकराचा शेततलाव आहे आणि पाणीही साधारण आहे यांच्याकडे.
हो, एक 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 एकराच. हो.
उन्हाळ्यामध्ये पाण्याची परिस्थिती काय असते तुमच्या भागामध्ये?
पाण्याची शेवट अडचण येते महिना दीड महिना.
शेवट महिना दीड महिना म्हणजे
हं. आम्हाला असा कॅनलचा वगैरे सोर्स नाही, तळ्यावरच पावसावरच आधारित पाणी. हम्म, हम्म, हम्म.
पावसावर आधारित आहे. म्हणजे अगदीच हे गडगंज पाणी, भरपूर 12 महिने पाणी अशा भागात हे नाही आहेत.
हां. हां, नाही.
त्यांचं नियोजन बघा, त्यांनी एक 5 एकर म्हणजे 9 एकराची बाग केली आणि 1 एकराचा सोर्स. म्हणजे शेततलावाची एक गोष्ट अशी असते की आपण बँकेमध्ये पैसे ठेवतो, म्हणजे आपल्याला लागतील त्यावेळेस आपण काढतो.
शेततळं. हो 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 हो.
तो प्रकार असतो की ज्यावेळेस आपल्याला शेततळ्यातलं पाणी लागेल ते डिपॉझिट करून ठेवलेलं आहे, तुमचं एक हक्काचं पाणी आहे, ते तुम्ही पाहिजे तेव्हा तुम्ही काढू शकता.
हम्म. हो, डिपॉझिट. <chuckles> हो
आणि तुम्हाला ते म्हणाले की हे 4-5 वर्ष झालं शेततलाव केलेला, 30% ही तलाव उडत नाहीये.
हो, 30% सुद्धा ओढायला नाही त्याचं पाणी. <chuckles>
त्यांनी नियोजनच असं आहे, तुमचं उत्तम नियोजन आहे.
हम्म, हो.
मी तुमच्या बागेत फिरलोय, तुमचं उत्तम नियोजन आहे. आणि हे ड्रॅगन फ्रूटचं आता पुढची पायरी आली. उत्पन्नाच्या बाबतीत आपण याच्या बोलूयात.
हम्म.
साधारणतः 1 एकराच्या बाबतीत बोलूयात.
हो, 1 एकर.
1 एकर ड्रॅगन फ्रूट आहे, त्याच्यामध्ये टनेजमध्ये माल किती निघाला यावर्षी तुम्हाला?
एक वर्ष आपला जो जुना प्लॉट आहे ना, त्यात गेल्या वर्षी 15 टन माल निघाला.
हां हां, 15 टन.
15 टन.
साधारण सरासरी भाव काय मिळाला?
सरासरी गेल्या वर्षी 80-85ची रेंज पडली होती.
80 रुपये, 14 टन माल.
हो, गेल्या वर्षी.
ओपन ओपन हिशोब आहे, इथं कॅल्क्युलेटर घेऊन आम्ही बसलेलो नाहीत, पण ओपन ओपन हिशोब आहे.
हम्म. <chuckles>
10 टनाचे होतात की 8.5 लाख रुपये, बरोबर आहे.
हो हो
आणि 8 चौक 32 म्हणजे 3.5, 11 ते 12 लाख रुपये.
हो, 12 लाख एकरातच भेटले होते गेल्या वर्षी.
एक एकरातलं उत्पन्न, एक एकरातलं उत्पन्न म्हणजे मला काही खोटं नाटं बोलण्याची गरज नाही, कारण आपण शेतकरी आहे तिथं समोर.
हम्म. हो, शेतकरी.
मी एका समजा घरात बसून जर या गप्पा मारल्या असते मी की बाबा हे ह्याच्यामध्ये एवढं उत्पन्न येतं, ड्रॅगन फ्रूटमध्ये एवढं उत्पन्न येतं, हा शेतकऱ्याचा अनुभव आणि त्यांनी विकले म्हणजे बाजारात विकतायत ते त्या 5, 7, 6 वर्षांपासून तुम्ही करताय आणि उच्च शिक्षित शेतकरी आहेत, त्यांचं masters degree, graduation masters degree complete आहे आणि उच्च शिक्षित शेतकरी आहेत.
हो. हम्म. हो, 6 वर्ष. हो. complete complete.
त्यांनी गावाकडे येऊन 6 वर्ष झालं ते म्हणाले, त्यांनी आल्या आल्याच पहिला प्लॅन केला.
हा, 6 वर्ष झालं शेतीत आहे.
मे बी मला असं वाटतं की बाग शेतीकडे वळायचं आणि उत्तम नियोजन.
<laughs>
म्हणजे आज शेतकऱ्यांची परिस्थिती तुम्ही बघताय, माझ्या भागात, मी ज्या भागात आलोय त्या भागात आमच्या गावामध्ये 85% कांद्याची लागवड आहे आणि आज त्या कांद्याला रोटावेटर दाखवावं की काय अशी परिस्थिती आहे.
हो. हम्म.
रडायची वेळ आहे आमच्या शेतकऱ्यांची.
नाही, जुन्या लोकांची मानसिकता आणि बी पारंपरिक शेती करणे होतात, आधुनिक शेतीकडे वळत नाही.
पारंपरिक शेती करणे. आणि तेच मी माझ्या गावातनं मी पहिलं पाऊल टाकले बाजूला. तुम्ही आला होता माझ्या शेताकडे, माझ्या नारळाच्या बागेत आलता आणि माझं असं विचार आहे की शेतकऱ्यांनी याच्याकडे वळावं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जी खच्चीकरण तुमचं होतंय, तुम्हाला वाटतंय की शेतीकडं म्हणजे शेतीत काय राहिलंच नाही, तर अशा पारंपरिक शेतीला फाटा देत तुम्ही जर नवीन काही गोष्टींकडे वळलात, ठीक आहे, नफे तोटे चालू असतात.
हो.
शेतकऱ्यांना काही प्रत्येक दिवस सोन्याचं उगवेल असं नाही. काही दिवस तुमचे वाईट येतील, काही चांगले चांगले येतील.
हम्म.
पण वाईट काळामध्ये आम्ही आता असताना त्यांचं रानाला पाणी लागलेलं आहे, म्हणजे आमच्या भागात त्याला रान उपळले असं म्हणतो, तर ते त्याच्या शेजारी त्यांचे वेगवेगळे बाग आहेत, त्या पूर्ण बागा खराब झाल्यात.
हो हो हो.
पण ड्रॅगन फ्रूटची जी बाग आहे, म्हणजे जी ड्रॅगन फ्रूट ज्या बागेत लावलंय त्यात आणखी पाणी आहे.
खराब झालेले आहे.
आम्ही गेलो होतो थोड्या वेळापूर्वी, पण एकदम फ्रेशनेस आहे, त्याच्यात ग्रीनरी आहे, त्याला बिलकुल म्हणजे पाण्याचा काहीच प्रॉब्लेम झालेला नाही.
ग्रीनेज जबरदस्त आहे. काहीच प्रॉब्लेम आला नाही.
म्हणजे जमीन निवडताना हा एक विचार आहे की तुमची जर पाणी लागणारी जमीन असेल तर ही पाणी लागणाऱ्या जमिनीचं हां
तरी चालू शकतो, फक्त बेड जास्त जाड टाकायची आणि रुंदीची जास्त ठेवायची. पाण्याचा निचरा ऑटोमॅटिक खाली झाला पाहिजे. आणि ह्याची मुळीच असते 1-1.5 फुटापर्यंत, ह्याच्या खाली जात नाही.
हां बरोबर बरोबर
बाकीच्या फळबागेची, सीताफळाची म्हणा, डाळिंबाची म्हणा, मोसंबी म्हणा, या 4-4, 5-5 फुटापर्यंत लांबलेले.
हां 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 बरोबर आहे.
ह्याचा एरियात असा 2-2.5 फुटापर्यंत वरची वर बेडपर्यंत राहतो.
हां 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 म्हणजे जमीन निवडत असताना तुम्ही एक विचार करा की ज्यावेळेस पाणी लागणारी जमीन असेल तर थोडंसं उंच बेड घेतला तर तुमच्या मुळांना किंवा झाडावरती पाणी राहणार नाही आणि त्याच्यामुळे हे म्हणजे याचा प्रॉब्लेम ते आपल्या ह्याला होणार नाही.
हो, उंच बेड.
आता एक पुढची गोष्ट आहे, आता उन्हाळ्यामध्ये याचा सनबर्न वगैरे होऊ नये याच्यासाठी आपण काय काळजी याची घ्यायला पाहिजे?
त्याला सनबर्निंग होऊ नये म्हणून सिलिकॉन म्हणून एक पावडर भेटती आणि एक चायना क्ले म्हणून एक पावडर भेटती.
सिलिकॉन, हां हां हां
दोन्हीपैकी कोणची फवारली तरी जमती.
फवारणी करत राहायची त्याची.
हो, फवारणी 3 स्प्रे घ्यायची. कोटिंग, पांढरं कोटिंग आले होऊन झालं पाहिजे.
हां हां याच्यावरती म्हणजे त्याला उन्हापासून संरक्षण त्याचं.
ह्याच्यावरती ना पांढरं कोटिंग आलं ना मग उन्हापासून संरक्षण.
हां हां
आणि ही जी व्हरायटी ना आपली सिमन रेड, पिंक पर्पल,
हां हां सिमन रेड. हां हां एक मिनिट, ह्या व्हरायटीच्या बाबतीमध्ये मला आपण बोलायचं आहे, तर आम्हाला हे सांगा की ती जी पावडर आहे ती फवारल्यानंतर त्याचं काय काम होतंय की आपण जसे सनस्क्रीन, आपण जी चेहऱ्यावरती सनस्क्रीन लावतो, बरोबर आहे, ती याची हा बरोबर आहे, ती
हा हे नंतर ह्या फांटीवर आहे ना कोटिंग आले होऊन होतो. हो, कोटिंग. हो, आपण पांढरे कपडे घातल्यावर कसं ऊन कमी लागतं, तसं ह्याला ऊन कमी लागतं, सनबर्निंग पासून बचाव होतो.
रिफ्लेक्शन म्हणजे त्याचं उन्हाचं जास्त परिणाम.
हो.
आता या व्हरायटीमध्ये बाबतीत मला सांगा, ही व्हरायटी कुठली आहे याची जे लावली आपण ती?
ही जी व्हरायटी ना आपण डॉक्टर श्रीनिवास हैदराबादचे डॉक्टर, त्यांना त्यांच्या राज्य सरकारने त्यांना पेटेंट म्हणून दिलेली, त्यांनी व्हरायटी त्यांनी शोधलेली ही.
हां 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 पेटंट दिलेलं आहे त्यांना. बरं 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 बरं
आणि त्यावेळेस आपण महाराष्ट्रात आणलेली आम्ही दोघं तिघं आपले पांडुरंग तारक हे जे जालन्याचे.
हां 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 बरोबर.
माहितीच असते ना जरांगेचे, त्यांनी आम्ही संगत आणलेली आहेत.
हां हां, त्यांच्या बाबतीत आहे आहे आहे. हां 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 बरं बरं.
हो.
ह्या व्हरायटीची विशेषता बाकीच्या याच्यापेक्षा?
विशेषतः म्हणजे 90-95% ह्याला सनबर्निंगचा प्रॉब्लेम तर कमीच होतो बाकीच्या व्हरायटींपेक्षा.
हां, विशेषतः लक्षात घेण्याचं म्हणजे जे
आणि समजात महत्त्वाचं म्हणजे ज्या फांटीला सनबर्निंग होतो उन्हाळ्यात त्या फांटीला सीझनला माल डॅमेज निघतो, म्हणजे खराब निघतो.
हां हां हां
ज्या फांटीला सनबर्निंग झालेलं आहे ना त्या त्या फांटीचा माल डॅमेज म्हणजे खराबच निघतो.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. हां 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 खराब निघतो. म्हणजे विशेषतः एक लक्षात घेण्यासारखं आहे, जिकडं जास्त टेम्परेचरचं जे वातावरण आहे, समजा आमचा बीड जिल्हा आहे,
हो, 40-42 टेम्परेचरला सुद्धा तग धरती.
तग धरते. आमचा बीड जिल्हा आहे समजा, इकडे जालना जिल्हा आहे, इकडं आणखी विदर्भाच्या बाजूला जे जे जिल्हे आहेत समजा ज्याच्यामध्ये जास्त हीट असते, जास्त 40-42 पर्यंत तापमान जातं, त्यांच्यासाठी ही व्हरायटी उत्तम काम करेल.
हो, जातो जातो.
म्हणजे यांचा अनुभव आहे. हे मी ड्रॅगन फ्रूटमधला एक्सपर्ट नाही आहे, मी ही इच्छुक आहे <laughs> लावण्यासाठी.
आता काय गेल्या वर्षी जे इकडे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत ना, त्यांनी 3-3 4-4 स्प्रे केले, परत हिरवं कापडवरती स्टेज केलेले आहेत काहींनी.
हां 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 वरती कापड टाकला जातो.
तसं ह्या व्हरायटीला गरज नाही पडली आतापर्यंत आम्हाला, म्हणजे जाणवलंच नाही.
हां, म्हणजे बिलकुल.
गेल्या वर्षी मी ह्याला चायना क्लेचा स्प्रे नाही घेतला, काहीच नाही.
हां
ह्यात फक्त डांगर भोपळा केला, खाली टेम्परेचर आर्द्रता गार राहिली टेम्परेचर, त्यामुळे ह्याला काहीच झालं नाही प्रॉब्लेम.
हां हां बरं बरं बरं
आणि ॲव्हरेजला फरक पडला गेल्या वर्षी डांगर केल्यामुळं.
बरं बरं बरं. ह्याच्या ॲव्हरेजला फरक पडला म्हणजे कशामुळे त्याला उष्णतेचं जरा विभागणी झाली म्हणा त्याच्या.
हो हो, उष्णतेची विभागणी
आणि मी यांच्या दुसऱ्या प्लॉटमध्ये असताना यांनी मध्यंतरी असं साग लावलेले आहेत आणि म्हणजे डबल उत्पन्न.
साग लावलेली. हो.
याचं आयुष्य किती आहे? म्हणजे आपण हे लावलं तर किती वर्ष चालू शकते?
हे ड्रॅगन 15-20 वर्ष चालतं.
15 ते 20 वर्ष चालते.
फक्त ह्याला जुन्या फांट्या मॅच ज्या आतमध्ये गेलेल्या आहेत ना त्या काढायच्या,
हां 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 म्हणजे त्याची छाटणी करायची.
छाटणी करायची. ते बी 4-5 वर्षानंतर, 4 वर्षानंतरच, लय असं जाखाळलेलं झालं तरच.
छाटणी 5 वर्षानंतर. बरं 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 बरं. आता साधारणतः एक शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की हा आपण लावतोय बाग, तर ही बाग लावण्यासाठी एकरी खर्च किती येतो
एकरी 3-3.5 लाखापर्यंत, म्हणजे हार्वेस्टिंगला यूज तर 3-3.5 लाखापर्यंत खर्च येतो.
हार्वेस्टिंग येऊपर्यंत? म्हणजे ड्रॅगन फ्रूट ज्यावेळेस तुमचं बाजारात जाईल.
हो, 3.5-4 लाख धरायचं. तुम्ही आता डिपेंड राहतं खतं कशी घालता, शेणखत किती वेळेस घालतात.
बरं बरं.
स्ट्रक्चरला त्याला 2-2.5 लाखात स्ट्रक्चर उभा राहून.
हा
हां, हो, आता 350 ते 400 पर्यंत आपल्या रिंग पोल भेटते.
स्ट्रक्चरला किती लागेल एक एकरासाठी? हां हां हां
तुम्ही एकरात तुम्ही डिस्टन्स आता एक कमीत कमी ह्याचं अंतर 10 बाय 7, ह्याच्या आत नको, आत नको.
10 बाय 10 बाय 7च्या आत नको.
तुम्हाला 12 बाय 8 ठेवू शकतात, 12 बाय 7 ठेवू शकतात.
बर बर. आपलं अंतर किती आहे?
हे 10 बाय 7 आहे.
10 बाय 7. बरं बरं. 10 बाय 7 वरती बरोबर आहे.
हे योग्य अंतर मला माझ्या हिशोबाने योग्य वाटतं.
हे बघा,
बारक्या ट्रॅक्टरने मशागत बसती आणि पोल जास्त बसतात आणि माल भरपूर निघतोय.
हां हां, मी तेच बोललो होतो पहिल्यांदा की एक्सपर्ट आणि अनुभव, म्हणजे एखादा एक्सपर्ट जर AC मध्ये बसून ज्ञान देत असेल त्याचे अनुभव नसते, आणि शेतकरी ह्या स्वतःच्या अनुभवाने म्हणजे अनुभवातनं काय करावं आणि काय नाही करावं, त्यांनी आता सांगितलं की अंतर याच्या कमी नको, म्हणजे हा अनुभव आहे.
हम्म. हम्म. <laughs> हम्म. हम्म. 10 बाय 7च्या आत नकोच.
बरोबर. 10 बाय 7च्या आत नको म्हणजे हा अनुभव आहे.
हम्म.
म्हणजे एक्सपर्ट काय म्हणणार, ठीक आहे प्रयत्न करून बघा, पण प्रयत्न करण्याची गरज नाही, उदाहरण तुमच्या समोर आहे, म्हणजे ते तुमचा अनुभव आहे.
हम्म. हम्म. हो,
आता याच्यामध्ये साधारणतः किती पोल एका एकरामध्ये बसतात?
500 550 पोल बस.
500 ते 550 पोल आणि त्याची रिंग रिंग आणि पोलचा खर्चच तुम्ही सांगितलं किती होता?
हो, रिंग आणि पोल 350च्या प्लस मार्केट राहतं. म्हणजे तुम्ही आता त्या तार कशी 6 mm वापरतात का 5 mm वापरतात त्याच्यावर आहे डिपेंड.
हां, बरं बरं.
400 450 पर्यंत बसते, म्हणजे 350 पासून रेट चालू आहे त्याचे.
350 पासून पुढं, म्हणजे तुम्हाला जेवढी क्वालिटी, जेवढी मजबूती घ्यायची त्याच्यानुसार.
हा, बनवून देतात. क्वालिटी, हा हा, मजबूती, जाडी. आता हे आपला 6 फुटी पोल आहे आणि 4 इंचाचा आहे.
हां हां, 4 इंचाचा, 6 फुटी आणि 4 इंच जाड.
हा, आणि रिंग 1.5 बाय 1.5ची आणि 2.5 इंचाची जाडी, काही प्रॉब्लेम येत नाही.
अच्छा, बरं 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 बरं. आता मला एक सांगा, याला ड्रीप इरिगेशन करता आपण, बरोबर आहे? ड्रीप आहे ना तुमचं सगळं?
हो, ड्रिप आहे.
ड्रीप इरिगेशन आहे. आता याच्यामध्ये हे कुठलं ड्रीप, म्हणजे इनलाईन वापरले की त्याला लेटरलवाला वापरलंय?
लॅटरल.
म्हणजे आपण ठिपका बसवतो बाहेर ड्रिपरवालं.
हो, ड्रिपर वापरलेले, नेटाफिमचे वापरलेले आहेत.
हां हां, बरं बरं बरं.
8-8 लिटरचे 4 ड्रिपर टाकलेले त्याला, 4 साईड.
8-8 लिटरचे 2 पाईप, 2 लाईन आतरलेत, तर ह्याच्यामध्ये 4 ड्रिपर टाकले त्याच्यामध्ये.
हो, 2 लॅटरल हातरले ते, 2 लाईन, 4 ड्रिपर, 4 बाजूला 4 नेटाफिमचे.
हां, आणि लेटरल कुठल्या कंपनीचं म्हणले ते? नेटाफेमचे आहेत. ठीक आहे, ते कंपनी कुठलीही असू द्या, काम तर एकच होईल.
हा, हो हो.
पण दोन बाजूने 2 लाईन आहेत आणि त्या 2 लाईनला 2 2 असे म्हणजे 4 ड्रिपर आहेत.
4, हा, 4 ड्रिपर.
तर ह्यांना साधारणतः आता आपण साधारणतः उन्हाळ्यामध्ये एखाद किती वेळा पाणी देता, किती म्हणजे उन्हाळ्यात किती दिवसाला पाणी द्यायला पाहिजे?
तुमच्या रानावर डिपेंड राहतं. काळं रान जर असलं तर आठवड्यातून 1-1.5 तास लय झालं.
हां हां, 1 ते 1.5 तास आठवड्यामधनं.
आणि थोडं मुरमाड रान असलं, पाणी जास्त खाली सोडणार नाही त्याचं, तर 4 दिवसाला 1-1.5 तास.
हां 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 हां, 4 दिवसाला 1-1.5 तास, म्हणजे आठवड्यातनं 2-4 तास धरा, पूर्ण आठवड्यातनं 4 तास, म्हणजे 1 एकर बाग.
हो, हा, 4. हो. लय पाणी दिल्यावर बी काय होतं, ह्यात पाण्याचं प्रमाण राहतं.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
पाण्याचं प्रमाण जास्त झालं की टेम्परेचर 32च्या पुढे टेम्परेचर गेलं की ही पाणी तापणार, तापले की आतलं पाणी तापणार, तापलं की त्याला चटका बसणार, चटका म्हणजे सनबर्निंगच होणार, थोडं सनबर्निंग पिवळं पडतं.
हां हां, तापणार, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. सनबर्निंगचाच प्रकार झाला तो, पिवळं सनबर्निंग होणार. आणि बघा म्हणजे
ह्याच्यात पाण्याचं प्रमाण 10 ते 15% ठेवायचं फेब्रुवारी नंतर.
बरोबर बरोबर, म्हणजे ज्यावेळेस ऊन ते जास्त वाढेल त्यावेळेस त्याला पाण्याचं प्रमाण बरोबरीने आपण मेंटेन ठेवायला पाहिजे.
हो
म्हणजे साधारणतः एक तासावरी विचार केला तर साधारणतः तुमची मोटार 5 HPची, समजा 5 HPचा एक पंप एकराला चालेल,
हो, 2 एकर चालेल तेवढे.
2 एकर पण चालेल असं.
हो, 2 एकर.
पण तुमचा 5 HPचा पंप समजा जर एका आठवड्यामध्ये 4 तास चालत असेल तर ते म्हणतात की तुम्ही 2 एकर जे ड्रॅगन फ्रूट आहे तर त्याची शेती तुम्ही करू शकता.
हो
मित्रांनो, आपण एक पारंपरिक शेतीच्या विळख्यात, म्हणजे पारंपरिक शेतीच्या विळख्यात आपण अडकलो होतो. आपले पूर्वज तर त्याच्यामध्येच खपले, म्हणजे ते त्यांची पिढी तर त्याच्यामध्येच गेली.
हो.
आपण सुशिक्षित लोक आहेत, तुम्ही काय मी काय, उच्च शिक्षण घेतलेले लोक आहेत. मग आपण याच्यावर प्रयोग करा किंवा आपण शेतीमध्ये काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करताय. पण तुम्ही खूप कौतुकास्पद कामगिरी केली की आल्यानंतर तुम्ही बरोबर पारंपरिक शेतीला बाजूला केलंय.
हो. आता ह्याच शेतीचं उदाहरण आमच्या वडिलांच्या काळात गाव कोसाला असल्यामुळे जरा वर्दळ जास्त असायची.
हां हां, बरोबर. हां,
लाख 50-60 हजार खर्च व्हायचा, लाख रुपये बी उत्पादन होत नव्हतं 4 एकरात.
4 एकरामध्ये.
आणि यंदाच म्हणजे आपण 25 लाखाच्या आसपास उत्पादन काढले पहिल्याच वर्षी.
<laughs> म्हणजे
गेल्या वर्षी तर कुठंतरी फळं आलती तीच 2 लाखाची आलती.
कमालीची गोष्ट बघा.
<chuckles>
पारंपरिक त्यांनी आता सरळ सरळ एक फरक सांगितला की पारंपरिक शेती आणि जी आपण म्हणतो की त्यांचं एक नवा दृष्टिकोन या शेतीकडे बघण्याचा, फरक तो 19-20 आहे पारंपरिक शेती आणि नवीन दृष्टिकोन, पण आर्थिक फरक किती मोठा आहे बघा.
हो. हो. <chuckles> हो.
2 लाख ते डायरेक्ट 25 लाख हे मधला गॅप बघा.
25 लाखापर्यंत. हो.
म्हणजे पारंपरिक शेतीमध्ये तुम्ही नवीन नवीन प्रयोग केले, ठीक आहे, पण तुम्ही जर त्याच्यापासून एक वेगळं वळून बाग शेतीकडे, या बगीच्याच्या शेतीकडे वळलात तर तुम्ही त्याचं होत्याचं नव्हतं होतं असं म्हणता.
हं, हं.
म्हणजे तुम्ही कल्पना तरी करू शकता काही पारंपरिक शेती कुठली केली, कुठल्या शेतीने तुम्हाला 25 लाख रुपये मिळणार आहे.
<chuckles> नाही, नाही.
म्हणजे 4 एकरांचा हिशोब केला, 25 म्हणजे जवळजवळ 6.5 लाख ते 7 लाख रुपये प्रति एकर असं झालंय, 7.5-8.
हं. हो, पडले 7.5-8 लाखापर्यंत गेलो. हं.
आता मी सांगतो माझ्या घरचं उदाहरण. मी मागच्या आमच्या 4-8 वर्षापूर्वी कांदे करत होतो.
हं.
आम्हाला जर पूर्ण 10 एकरात कांदे लावले ना तर पैसे मिळायचे किती, 8 ते 10 लाख रुपये, 1 लाख रुपये प्रति एकराने.
हो, हो. हो, हो.
आणि इथे तुम्ही पूर्ण खर्च जाऊन तुमचा खर्च 25 लाखाच्या आतमध्ये की बाहेर आहे
आता हे आपलं पहिलेच वर्ष 16-17 लाख खर्च झाला होता हे स्ट्रक्चर उभा करायला पूर्ण खतासकट.
पूर्ण पूर्ण पूर्ण. हा, आत्ता म्हणजे 4 एकरांना आणि 25 लाख रुपये झाले,
हां, ते हो, म्हणजे 10 लाख प्रॉफिट. म्हणजे आता इथून पुढं प्रॉफिटच. आता एकरी खर्च 60-70 हजार धरायचा फक्त.
प्रॉफिटच आहे बघा. म्हणजे हे पूर्ण 25 लाखातले पहिल्याच वर्षी, म्हणजे किती दिवसानंतर फळ येतं याला?
हं. हं, हं. हे 1.5 वर्षात चालू होते.
1.5 वर्षामध्ये बाजारात माल जातो का फळ यायला सुरू होणार?
फळच चालू होतं जूनलाच.
अच्छा, म्हणजे तुम्ही लावल्यानंतर किती वर्षांनी बाजारात फळ गेलं?
1.5 वर्षात चालू झालं आपलं.
1.5 वर्षामध्ये बाजारात फळ गेलं.
हो.
म्हणजे 1.5 वर्षाचा काळ आहे, 1.5 वर्षाचा हे म्हणजे वेळ आहे.
1.5 वर्षाच्या आधीच चालू झालं होतं आपलं तसं.
1.5 वर्षाच्या, हा 1.5 वर्षाच्या आधी म्हणजे तुमची गुंतवणूक, म्हणजे मी गुंतवणुकीच्या विषयासाठी विचारलं की वेळ किती आहे, 1 वर्ष, 1 वर्ष ते 1.5 वर्षाची गुंतवणूक आहे, बरोबर आहे.
कुठं कुठे झालं ते. हं. हं. हं.
आणि आपण असं गुंतवणूक, ही गुंतवणूक दिसणारी, मी कांद्या लावणार शेतकरी, आमची गुंतवणूक सांगतो तुम्हाला.
हो. हां.
दरवर्षी एका एकरासाठी 25 ते 30, आता तर 40,000 रुपये एका एकराला 40,000 रुपये खर्च आहे.
हो, 60-60 हजार बाहेरून करायचं म्हणलं की 60च हजार आहे.
हा बाहेरून, हा 40 म्हणजे घरचं जर केलं तर सांगतोय, बाहेरून तर केलं 60,000 ते 60,000 रुपये खर्च आहे.
<chuckles> हां. 60,000 लागवडीचं.
आणि त्या 60,000 रुपयामध्ये शाश्वती नाही आहे.
नाही, नाही.
म्हणजे मी स्वतः आज माझ्या घरी एक अर्धा एकर शेताला रोटावेटर मारून आलोय इकडे येतानाच.
हो.
आम्ही त्याला काय येत नाही, एवढे कांदे 4 महिने झाले.
हं.
म्हणजे कांदा ही पारंपरिक शेतीसारखं झालं आमच्या भागामध्ये. कांदा हे पारंपरिक शेतीमध्ये मोडायला लागलाय.
हं, हं.
आमच्या गावामधला 85% शिवार कांद्याचा आहे.
हो, हो.
आज तुम्ही आलेच होते त्या दिवशी, पाहिलंच असेल परिस्थिती काय आहे.
मी आलतो बघितलं समजा कांदे दिसते. हो.
आणि त्या परिस्थितीमध्ये 60% कांदा वाया गेलाय, राहिलाय 15%.
हं, हं.
आता आणखी आबाळ वगैरे फिरलं तोही संपणार.
हं.
आज माझ्या गावातल्या शेतकऱ्याचा 1 ते 2 कोटी रुपयाचा तोटा झालाय फक्त कांद्याच्या शेतीमुळे.
झाला, झाला.
आणि आज परिस्थिती बघताय, आधीच शेतकरी अडचणीत आहे, पाऊस आधी झाला, पहिले पिकं गेलीत, दुसरं पिकही गेलं, करायचं काय?
हो. हं.
आणि ह्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनो आम्ही पोटतिडकीने सांगतोय, याचं असं कारण आहे की जास्तीत जास्त लोकांनी ह्याच्याकडं वळावं बाबा आणि ह्याच्या ते खाचखळगे समजून घ्यावेत. समजा तुम्ही यांना भेटायला या, आसपासचे शेतकरी असतील, कर्जत जामखेड इकडचे शेतकरी असतील, यांच्याकडे भेटा, उत्तम मार्गदर्शन ते करतात.
हं.
मी मागासपासून त्यांना 50 प्रश्न विचारले, त्या प्रत्येक प्रश्नाचं त्यांनी उत्तम उत्तर मला या ठिकाणी दिलं.
हं, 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 हं. हं.
तर साधारणतः 4 एकरांचा त्यांचा खर्च त्यांनी सांगितलं 25 लाख, म्हणजे 16 लाख रुपये खर्च आणि 25 लाख रुपये पहिल्याच वर्षी झाले.
हं, हं.
1-1.5 वर्षाची गुंतवणूक आहे आणि त्या गुंतवणुकीच्या कितीपट नफा आहे बघा. तुम्ही 15 लाखावर 10 लाख रुपये पहिल्या वर्षी, आणि इथपासून त्यांचं जे उत्पन्न येईल ते पूर्ण प्रॉफिटमध्ये.
ते समजा प्रॉफिट पण.
फक्त 10% त्यातलं सोडून द्या, म्हणजे 10% खर्च जाईल समजा.
आता ह्याचं भविष्याचं मी तुम्हाला सांगतो, हे आज 70-80 रुपये मार्केटला जाते, पण भविष्यात जर शेतकऱ्याला 30 रुपयांनी जरी गेलं तर आम्ही ह्याला कांदा म्हणून बघणार, आपला कांदा म्हणून.
हां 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 हां, बरोबर. अहो, बघा ना, कांदा म्हणून बघायला प्रॉब्लेम काय? तुम्ही कांदा जर करता एवढी मेहनत मरमर करून दरवर्षी लावता, दरवर्षी काढताय, याला एक वर्ष लावलं 15 वर्ष चालतंय.
हा, 30 रुपयांनी जरी गेलं आपलं 15 टन निघतंय.
हां
मी म्हणतो 10 टन निघू दे एकरात, तरी 3 लाख कुठंच जात नाहीत.
हां हां हां,
बाकीच्या
साधं साधं गणित आहे.
तुमचा ऊस असू दे बागायच्या पट्ट्यातला, ऊसाचा लाखाच्या पुढे जात नाही बजेट.
हा, बिलकुल. अहो, ऊस हे तर म्हणजे ऐटबाज लोकांचं, आमच्या भागात म्हणतात की ऊस हे ऐश आराम करणाऱ्या लोकांचं ते पीक आहे, त्यात प्रॉफिट बिलकुल नाही.
<chuckles> हम्म, हम्म, हम्म,
घर चालवणं, जर तुमच्याकडे 10 एकर जमीन असेल ना तर तुम्ही ऊस करून घर चालवू शकता.
हम्म, हम्म.
तुम्ही म्हणजे त्याच्यावरती दुसरं काही करू शकत नाही.
हो
किंवा आणि ह्याच्यातनं तुम्ही सांगता की 30 रुपयांनी गेलं तरी तुम्ही साधं साधं गणित आहे, कमी कमी उत्पन्न धरले 10 लाख रुपये म्हणजे 10, हां
हो, 10 लाख. बाग मॅच्युअर झाली ना तुमची 3 वर्षानंतर 10 लाखाच्या आधी एवढे टनेज येतच नाही, म्हणजे 10 टनाच्या.
हा, म्हणजे 10 टनाच्या आत, 10 टनाच्या आत, 10 टन 30 रुपयांनी 3 लाख रुपये, त्यातला 50,000 खर्च धरा एकराला, 50,000 म्हणजे 2.5 लाख.
हा हो, 50,000 खर्च झाला.
आणि याला जास्त मेहनतीचं काय काम आहे का जास्त?
नाही, मेहनत नाही, फक्त लेबर फक्त कटिंगला लागतात.
बरं बरं, हां हां, कटिंगला प्रोफेशनल मिळतात ना बाहेर, प्रोफेशनल लोक मिळतात.
आमच्या घरचे जे लेबर असतील ना, फक्त फळ काढायला येतात, बाकी खायलाच येत नाहीत. हो, प्रोफेशनल. हो, आणि ह्याचं असं आहे, कळी फेकल्यानंतर 1.5 महिन्यात हार्वेस्टिंग येते आणि असे शेती 7-8 तोडी होते जूनपासून नोव्हेंबरपर्यंत.
हां, बरं बरं, अच्छा, 7-8 वेळा तोडत तोडत तोडत.
अमावस्या पौर्णिमेला ह्याला कळी निघते.
हां हां हां, मग त्यावेळेस काय फवारण्या वगैरे घ्यावं लागतात विशेष?
अमावस्या पौर्णिमेचा नाही, काय एवढं काय नाही विशेष, काय काय नाही.
बरं, म्हणजे विशेष काळजी याची अशी काहीच नाही, डाळिंबासारखं असं काही नाही की रात्री पळा दिवसा पळा असं.
डाळिंबासारखी हे आता कसं आहे, आपल्याला क्वालिटी आणायची म्हणलं की थोडंफार जपलंच.
हां, ठीक आहे ना, म्हणजे बेसिक तर येतेच, पण तुम्हाला त्याच्यावरती आणखी जे काय आणायचं आहे उत्पन्न, तर ते पूर्ण
हम्म. हम्म. ह्याला आता आपण खालूनच शेणखत जेवढं घालता येईल तेवढं घालतो आपण जास्त.
बरं, हां,
शेणखतासारखा रिझल्ट काय येत नाही आणि वॉटर सोल्युबल खत.
बरं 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 बरं.
हम्म.
मित्रांनो, हा त्यांचा अनुभव होता. म्हणजे एकंदरीत हे ड्रॅगन फ्रूटच्या बाबतीत माझ्या अंदाजाने जमीन निवडण्यापासून ते हार्वेस्टिंगपर्यंत आपण सगळ्या गोष्टीवरती चर्चा केली.
हम्म.
हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्हाला जर ड्रॅगन फ्रूट लावण्याची कोणाला इच्छा असेल आसपासच्या लोकांना, तर यांच्याकडं रोपं पण तुमच्याकडे आहेत, म्हणजे कटिंग म्हणजे जे काटता छाटता तुम्ही ते तुम्हाला शेतात लावण्यासाठी ते चालतं का, येतं का शेतामध्ये?
हो, मी कटिंग देतो. हो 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 हो, येतो.
किंवा ते मगा बोलता बोलता बोलत होते की तुम्ही जर त्याला नर्सरी केली त्याची तुमच्याकडे कटिंग नेऊन आम्ही समजा हां एका ठिकाणी आम्ही लावून जरी बॅगमध्ये ठेवली तरी ती जूनपर्यंत चांगले.
हां हां. हम्म. तर हा जूनपर्यंत कोमार वगैरे एक एक दीड दीड फुटापर्यंत कोमार येतो. पोल स्ट्रक्चर आपलं उन्हाळ्यात उभा करायचं आणि जूनला लावून द्यायचं.
हां, बरं बरं. कटिंग म्हणजे त्यांची जी कटिंग,
म्हणजे उन्हाळ्यात काहींना पाणी कमी असतं, अख्ख्या एकराला पाणी देण्यापेक्षा एक साऱ्यात पाणी द्यायला काहीच अडचण नाही तुम्हाला.
हां बरोबर आहे, एक बरोबर आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे ते नर्सरी आपण एक छोट्या ठिकाणी करू शकतो.
हम्म.
मित्रांनो, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्ही तुमचा फोन नंबर सांगा समजा.
हम्म. 8830437300.
हां, जामखेड कर्जत या भागामधली ही जी व्हरायटी आहे, तुम्ही या व्हरायटीचं नाव परत एकदा सांगा.
हो, सिमन रेड म्हणून पिंक पर्पल.
पिंक पर्पल ही त्यांची व्हरायटी आहे.
हो
ह्याचं जर तुम्हाला कुणाला याचं रोप हवे असतील तर यांच्याशी संपर्क करा.
हो
ते तुम्हाला इथं उपलब्ध होतील. त्यांची छाटणी आता काहीतरी होणार आहे मला वाटतं, जुन्या प्लॉटची त्यांची छाटणी होणार आहे, तर त्यांच्याकडे ते अवेलेबल होतील.
हो, जुन्या प्लॉटचे आमचे. हां हां.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल किंवा याच्या बाबतीत जर तुम्हाला जास्त माहिती असेल पाहिजे असेल जवळच्या लोकांना, तर तुम्ही यांना भेट देऊ शकता किंवा आमच्या चॅनलला आम्हालाही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो
आम्ही त्यांचा तुम्हाला नंबर किंवा काही गोष्टी प्रोव्हाइड करू शकतो.
हो.
धन्यवाद मित्रांनो.